आज अहमदपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सम्राट मित्रमंडळाच्या वतीने कारगिल विजय दिन साजरा करण्यात आला या कार्यक्रमासाठी आजी माजी सैनिकाबरोबरच पोलीस अधिकारी कर्मचारी असेच राजकीय क्षेत्रातील काही व्यक्ती व सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थिती दर्शवून कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना अभिवादन केले मागील काही वर्षापासून सम्राट मित्रमंडळ अहमदपूर या कार्यक्रमाचे आयोजन करीत असल्याने येथील माजी सैनिकांनी या मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी व पदाधिकारी यांची प्रशंसा केली व हा कार्यक्रम यापुढेही सुरू ठेवावा अशा भावना व्यक्त केल्या मतमस्तक होऊन मी दोन शब्द मांडतो एकोणीसशे नव्याण्णवला मी ऍक्च्युली प्रत्यक्षामध्ये त्या रणभूमीमध्ये होतो डायरेक्ट नव्हतं पण इनडायरेक्टली म्हणजे तिथं जे जवान तिथे फ्रंटला लढत होते त्यांच्यासाठी पुरवण्यासाठी किंवा त्यांना सामान देण्यासाठी आमची राष्ट्रीय रायफल्स बटालियन म्हणून होती तर जवळपास मी में तीन महिने त्या युद्धामध्ये इनडायरेक्टली इन्व्हॉल्व्ह होतो तर तिथं आपली जे फर्स्ट फर्स्ट नागा बटालियन आहे फोर्सिक आहे सात जात आहे आपल्याकडे ते खूप कमी कुठेतरी जवान शहीद झाला असं ऐकण्यात येत होतं आणि ऍक्च्युली त्यावेळेस सहा बटालियनचे लोक रोज दहा पाच चार लोकांच्या डेट बॉड्या वापस आणि त्या आपण घरी पाठवायच्या किंवा त्यांचे जे अपंगत्व आलेलं आलेला आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवायचं म्हणजे अक्षरच्या अंगावरती शहारा उभा करणारे ते क्षण होते आणि तो जुलैचा महिना होता बर्फ होती तिथं कारगिलच्या हिल एरियामध्ये आणि त्या बर्फामध्ये आपले जवान अक्षरच्या खालून जात होते तर आतंकवादी वरून मारत होते जसं की आपण वरून जर एक दगड आला तर तो आपल्या दहा माणसाला घेऊन जात होता पण खालून आपण बंदुकीची गोळी मारली तर ओळी जात सुद्धा नव्हती अशा परिस्थितीमध्ये आपल्या जवानांनी आपल्या पाठीमागल्यांचा विचार न करता फक्त आणि फक्त आपला देश डोळ्यासमोर ठेवून अहोरात्र न झोपता जसे की एक उदाहरण द्यायचं सांगतो की आपल्याला त्यावेळेस हो एक बटालियन राजस्थान मध्ये होती तर तिथे त्या दिवशीच टेम्परेचर पंचेचाळीस अठ्ठेचाळीस होत त्यांनी रातोरात उचललं आणि नेऊन श्रीनगरच्या पुढे सोडलं तर त्या दिवशीच तिथलं ते टेम्परेचर मध्ये होत तर अशा ठिकाणी जवानांनी पंचेचाळीस आणि मायनस ह्याच्यामध्ये जाऊन सुद्धा जवानांनी आपली कर्तव्यकार दिवून फक्त देश आणि आपला ध्वज हे रक्षण करण्यासाठी हजारो जवानांनी आपली आहुती दिलेली आहे त्याच्यामुळं आपण आज सव्वीस जुलै म्हणून विजय दिवस हा साजरा करतो परत एक वेळेस सर्व शहीद जवानांना शतशत नमन करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आजचा दिवस म्हणजे कारगिल शहीद दिवस आहे हे एकोणीसशे नव्याण्णव साली सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव ला हे आजचा दिवस म्हणजे त्या ठिकाणी कारगिल मध्ये आपण हे माजी सैनिक आपलं शहीद जवानांनी त्या ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि त्यांची आठवण त्यांच्या प्रेरणेमध्ये त्यांची आठवण कायमस्वरूपी राहण्यासाठी हा आजचा दिवस म्हणून आपण हे साजरा करत आहोत आपणाला ह्या ठिकाणी काय साजरा दिवस साजरा करण्यासाठी बऱ्याच जणांना आपण निमंत्रित करतो आमंत्रित करतो या आणि शहीद म्हणजे असं असे त्यांची आठवण म्हणून नेहमी आपण प्रत्येक वर्षाचा दिवस साजरा करूया म्हणून असं बोलवतो पण या ठिकाणी बरेच उपस्थित शिबी लोक होत नाहीत माझी सैनिक आजी सैनिक हे सर्व उपस्थित होतात पण ज्या ठिकाणी ज्यांनी ही वेळ तिथली जागा तिथली प्रत्येक स्थिती बघितलेली आहे त्यांच्या अंगावर शहारे उठण्यासारखे आज तुम्हाला या ठिकाणी आम्ही दुपारपासून सांगितलं की शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेमोरियल पशी असा का कारगिल शहीद दिवस साजरा करायचा आहे आणि सर्वांनी उपस्थित राह तर तुम्ही अगोदर घराच्या बाहेर आम्ही बघता की पाऊस आले का नाही जाऊ का नको शहीत बघता पण त्या ठिकाणी पुढला दुष्बळ पाऊस आले का नाही आले ही आमची वाट बघत नाही पाऊस असो बर्फ असो कितीही डिग्री सेल्सिअस तापमान असो त्या तापमा तापमानाला तोड देऊन त्या ठिकाणी आम्हाला जाणं गरजेचं आहे आणि गेले आहे ते एरिया आम्ही बघितलेला आहे तुम्हाला इथे इथं येऊ वाटत नाही किंवा एक दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट वेळ देऊ वाटत नाही परंतु प्रत्यक्षात ज्या ठिकाणी आज तुम्ही कारिलच्या एरियामध्ये जाऊन बघा त्यांचे स्मारक बांधण्यासाठी एवढे मेमोरियल बांधले की में में त्या ठिकाणी जागा नाही एवढ्या लोकांनी तिथं आपल्या स्वतःच्या प्राण्याची आहुती दिलेली आज या ठिकाणी आपण कारगिल विजय दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत या कारगिल विजय दिनाच्या सर्व पार्श्वभूमी आत्ताच अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे अनेक मान्यवर जे आहेत त्या मान्यवरांनी प्रत्यक्षात अप्रत्यक्ष त्या युद्धात सहभाग घेतलेल्या आठवणी सुद्धा या ठिकाणी सांगितलेल्या आणि म्हणून मित्र हा जो हल्ला होता तो संबंध भारत देशावरला हा हल्ला होता एक कारगिल असं ठिकाण या ठिकाणी होत आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्वात उंच ठिकाण आणि त्या ठिकाणाहून म्हणजे आपली बंदुकीची गोळी जाणार नाही परंतु त्यांची अगदी नेम न ने चुकता आपल्या सैनिकावर होता म्हणजे अशा कठीण प्रसंगामध्ये ज्या ठिकाणी टेम्परेचरचा प्रस म्हणजे मध्ये आहे अशा प्रसंगामध्ये या ठिकाणी युद्ध होतं आणि हे युद्ध आपण जिंकलेलं आहे एकोणीसशे नव्याण्णव ते आज दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष या ठिकाणी या युद्धाला या ठिकाणी झालं आहे आणि म्हणून तमाम सैनिकांविषयी संबंध भारतीयांनी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे शहीदाच्या कुटुंबाविषयी या ठिकाणी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आज हे सैनिक आहेत म्हणून तुम्ही आम्ही मोठ्या म्हणजे अभिमानानं या भारत देशामध्ये जगतो आपल्या अधिकाराची म्हणजे जाणीव इतरांना करून देतो परंतु हे करत असताना आपला देश ज्यांनी सुरक्षित ठेवला ज्यांच्यामुळे आपण दोन घास सुखानं खाऊ शकतो त्याचं सर्व क्रेडिट जर कोणाला द्यायचं असेल तर त्या सगळ्या सैनिकाला देणं गरजेचं आहे आणि म्हणून मी तमाम नागरिकांना तिथल्या सिव्हिलियन्स जे आहेत त्या सगळ्यांना माझी हात जोडून नम्रतेची तिची विनंती आहे मित्रो कुठलाही गट पक्ष सगळं बाजूला ठेवून असे जे प्रसंग आहेत त्या प्रसंगामध्ये एक भारतीय म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे त्यांच्याविषयी संवेदना व्यक्त करणं गरजेचं आहे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे तरच खऱ्या अर्थानं अनेकाला वाटेल की चला मी या युद्धात जातो देशाप्रती मी सेवा करतो देशाप्रती जर माझं बलिदान दिलं ते सुद्धा कमी पडलं तर मी मागं पुढं पाहणार नाही अशी भावना या ठिकाणी जागृत होण्यास मदत होणार आहे आणि म्हणून सर्व नागरिकांनी याही पेक्षा मोठ्या संख्येनं अशा उपक्रमामध्ये हा राष्ट्रीय उपक्रम आहे त्यामध्ये आपण सहभागी व्हावं पंधरा ऑगस्टला सुद्धा आपल्या तिरंगा रॅली आता पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपात आपल्याला काढायचे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपल्या कुटुंबासह आपण त्यामध्ये सहभागी होऊया कारण देश आहे तर आपण आहोत आणि म्हणून देशाविषयी देशा कृतज्ञता व्यक्त करायला कुणीही मागे पुढे पाहू नका एवढी नम्रतेची विनंती या ठिकाणी करतो सम्राट मित्रमंडळाने अनेक वर्षापासून हे चालू आहे उपक्रम परंतु सर जाहीरपणाने एखाद्या हॉलमध्ये घेण्यापेक्षा सार्वजनिक ठिकाणी चौकामध्ये हा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे कारण हॉलमध्ये म्हणजे चार लोक दहा लोक पन्नास लोक परंतु इतरांना सुद्धा याची प्रेरणा मिळावी एवढीच भावना होती आपण सगळेजण सहभागी झालात हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे म्हणून मी कुणाचा आभार या ठिकाणी मांडणार नाही परंतु मी कायम या सगळ्या सैनिकांच्या मी ऋणात राहणार रा आहे आपण सगळेजण आपण ऋणात राहूया अशी भावना आजच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपणार आहे परंतु सगळ्याला विनंती आहे हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे राष्ट्रगीतानंतर या कार्यक्रमाची आपण सांगता करूया